रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 8 फेब्रुवारी 2025चे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत सोलापूर, बेंगलोर व महुआ गुजरात येथील आजच्या कांदा आवकेची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, हैदराबाद येथे आज 60 कांदा गाड्यांची आवक आली होती. बिग बेस्ट कांदे 2800 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर बेस्ट कांदे 2600 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 2200 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर मीडियम कांदे 1800 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे कांदे विकले आहेत. तर मित्रांनो पाहूयात आजच्या आवकेची माहिती. सोलापूर येथे 220 गाड्यांची आवक आज आहे, तर बेंगलोर येथे आज 42,050 गोण्यांची आवक ही दाखल झालेली आहे. तर गुजरात येथील महत्त्वाचा कांदा मार्केट महुआ येथे आज लाल कांद्याच्या 62,000 गोण्या तर व्हाईट कांद्याच्या 61,000 गोण्यांची आवक ही गुजरातच्या महुआ मार्केटमध्ये आज आलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.